नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तो मित्रांनो, आज आपण वार शनिवारी गंगाखेडच्या बाजारात आलेलो. मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट येत होते की दादा शेळीचे बाजार व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, खास आज तुमच्याकरता मी शेळीच्या बाजारात आलेलो मित्रांनो, गंगाखेडच्या. तर शेळीचे व्हिडिओ बनवत मित्रांनो. इथं गावरान बिटल 2-3 जातीमध्ये शेळ्या येतात मित्रांनो, बोकड इकडं पूर्ण येतात लावगणीच्या ओळूस होईल. तर यांच्या काय आजचा बाजारभाव शेळ्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तसेच मित्रांनो कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. तर चालू करू मित्रांनो व्हिडिओला सुरुवात. तर बघा मित्रांनो, ह्या तीन शेळ्या आहेत. कुठले येतो का काय, कुठले आहेत? हां, हळीचे आहेत का? व्यापारी का आपण? तर बघा मित्रांनो, तीन येता, तीनला तीन येता. गाबण्या तिन्ही बी. बरं, किती दिवसाच्या ते? 3-3 महिन्याच्या का? काय सांगेल याच्या ताई? हां, 20-20 हजार सांगेल. बरं, तिन्हीची बी 20-20. तर बघा मित्रांनो, 3-3 महिन्याच्या गाबण्या तिन्ही पण, तिन्हीचे 20-20 हजार सांगेल. तर हळीचे व्यापारी दर बाजार येतात मित्रांनो. बघा शेळ्या गिळ्या राहत्या त्यांच्यापाशी. शेळ्या बोकड इकडं सरी राहते तुमच्यापाशी. आपलं नाव काय? शकील. मोबाईल नंबर आपला काय? मोबाईल नंबर तुमचा, मोबाईल नंबर काढावं लागतं का? दर बाजार येतो का तुम्ही? व्यापार आपला राहते. बरं, या कुठल्या आहेत मामा तुमच्या? कुठल्या आहेत? हंडरगुळी. हाय हंडरगुळी. बरं बरं, तुम्ही तिकडेच आहेत. आपला व्यापार राहते. तिन्ही गाबणे आहेत आता? एक सडी. गाबण्याचे काय सांगायली? हां, हिचे 26, पलीकडीचे 16.5, या सडीचे 15.5. पिली गेली नाही हिच्या खाली काही पिले? दर बाजार येतो आपण इकडे. बरं, तर बघा मित्रांनो, यांच्या दोन गाबण्या आणि एक सडी या. बघून घ्या शेळ्याच्या क्वालिटीमध्ये. गावरांमध्ये येतात का मामा? हे गावरांमध्ये तिन्ही होंड्यात मित्रांनो, गावरांमध्ये. आपलं नाव काय मामा?
महादेव वाघमारे.
वाघमारे का? आपला नंबर काय?
90 49 28 99
90 49 28 99 43. दर बाजार येतो ना?
हां.
बरं, ठीक. सोनपेठचे का? व्यापारी का आपण?
हो.
हे दोनच आहेत आपल्या गावरांमध्ये त्या?
हो. गावरान शेळे आपले.
शेळे का? बरं, शेळी शेडनेट आहे तुमच्याकडं, आपलं शेळी पालन आहे.
हो.
बरं बरं. ही वेलेली का?
गाभण आहे.
ही गाभण आहे का?
त्याच्या खाली बकरे.
ह्याच्या खाली एक बकरे आहे. हिचे काय म्हणाल बाय?
त्याचे 16,000.
हां, 16,000. कधी वेलेली बाय? 8 दिवस. हिचे काय सांगायली गाभणीचे?
त्याचे 16.
16. किती दिवस बाकी येईल?
हे हो 3 दिवस घेते दटलेली.
दोन दटलेली का? गावरानमध्ये मित्रांनो दोन्ही पण सोनपेठचे. नाव काय बाय तुमचं?
अशरफ.
बरं, नंबर काय तुमचा?
99 75 000 478.
99 75 000 478. तर कोणकोणत्या जातीचे राहतात बाई तुमच्यापाशी?
आपल्याकडं प्युअर गौरान जाते भेटते उस्मानाबादी.
हां, प्युअर गावरान, उस्मानाबादी आणि गावरान. ठीक आहे. परभणीच्या व्यापारी का घरगुती आपल्या? व्यापार आहे का? तर बघा मित्रांनो, ह्या परभणीच्या आता गावरानमध्ये पूर्ण पूर्ण गावरान आहेत बाय, पूर्ण गावरान. काय काय किमतीच्या आहेत बाय आता?
10,000ला कोणती बी.
कोणती घ्यायची 10,000? खालीत का गाबणे आता?
गाबणे आहेत, खाली आहेत.
गाबणे आहेत खाली सगळ्या. कोणत्या घ्या मित्रांनो, 10,000 म्हणाले तर प्युअर गावरानमध्ये तर परभणीचे व्यापार असते, दर बाजार येते मित्रांनो. हे बघून घ्या, कोणती शेळी घ्या. जवळपास यांच्या पशी आज 7 शेळ्या आहेत हा. आपलं नाव काय बाय?
बाळू लंगोटे.
बरं, दर बाजार येतो आपण. आपला नंबर काय?
8698083237.
बरं बरं. कोणत्या कोणत्या बाजारात जातो? कोणत्या कोणत्या बाजारात जातो?
तिला बघ पाट एक.
एक सरी द्यायची का?
हो देऊ ना सडी. सड्या दुसऱ्या आहेत ना, या पाठी आहेत ना सड्या. कसा लाभ बघा ना.
बघा मित्रांनो, कुठले आहेत बाय?
गंगाकडे इथले.
इथलेच आहे का? हे कोणत्या जातीमध्ये आहेत?
तोतापुरी.
हा, तोतापरी.
तोतापुरी.
हे वेलेले आहेत का?
हा, ते काय पिल्ले त्यांचे.
पिले. खाली काय आहे त्याच्या?
हिच्या खाली दोन पाटा, हिच्या पाहिजे एक बकर आहे.
एक बकर आहे. बरं, काय किमती किमती काय आहेत बाई याच्या?
30-30.
30-30 हजार सांगितले का? वेवून किती दिवस झाले यांना?
घेऊन हिला महिने 2 महिने झाले.
महिना दोन. बघा मित्रांनो, तोतापरीमध्ये जातीत. हिच्या खाली काळीच्या समोर दोन पाटरू इथं आणि हिच्या खाली बकर आहे. आपलं नाव काय बाय?
शेख फरदीन.
बरं, आपला नंबर काय?
9767811617.
व्यापार करतो का आपण?
नाही नाही.
घरगुती. बरं बरं. शेळी पालन आहे का आपल्याकडं?
हो.
बरं बरं. बाजार येतो का? दर बाजार येतो?
नाही नाही, ह्याच बाजार.
ह्याच बाजार आले का? बरं. मित्रांनो, हे एक मोठं खांड आहे मित्रांनो शेळ्याचं, बघून घ्या. हे आपण गावरानमध्ये इथं एवढं खांड आहे मित्रांनो, याचा सौदा चालायला आहे. मोठ्या मापामध्ये मित्रांनो शेळ्या आहेत बघा गावरानमध्ये. कुठल्या तो या?
मामा फक्त शेळ्या म्हणा, रुपया शेळ्या नाही, 8 दिवस शेळ्या सांभाळ बाळू म्हणा, शेळ्या दिल्या असतो म्हणा.
कुठल्या तो बाया शेळ्या?
शालयाच्या.
लोह्याच्या वेलेले आहेत का गाबणे?
एक गाबणी आहे, एक वेलेली आहे.
ही येलेली का?
हा.
तिचे काय म्हणायलो?
तिचे 28,000 म्हणाले.
खाली काय ते? खाली काय?
पाडबोकुड आहे ते.
हे पाडबोकुड आहे का? किती महिन्याची?
हे 2 महिन्याचे आहेत.
हे अलीकडली?
ती आता येते या 4-8 दिवसात.
बरं, अलीकडीची काय सांगेल?
तिचे 26,000.
26,000. आपण व्यापार करतो का घरगुती?
व्यापार, व्यापार.
बरं, आपलं नाव काय?
अरुण दाडेल.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
9527 685250.
हा. दर बाजार येतो का?
दर बाजार येतो.
तुमची जे काय सांगेल वैजी? शेतकरी राजा बैल बाजार. हे आपली जी काय सांगेल?
कोणतीचे?
दोन्हीचे.
दोन्हीचे 35.
35. खाली आहेत का गाबण्या?
एक गाबणे, एक खाली आहे.
ही खाली आहे का? ही गाबणी आहे. किती महिन्याची?
3-3.5 महिने.
3-3.5 महिन्याची मित्रांनो गाबण्या. गावरांमध्ये दोन्ही बी, एक कोंडी एक शिंगाळी. आपण कुठले?
आम्ही पिंपळगाव, पिंपळगाव.
हां. बरं, आपलं नाव काय?
हनुमंत ज्ञानोबा मोरे.
आपण शेतकरी काय व्यापार करतो?
शेतकरी.
बरं, आपला नंबर काय?
नंबर?
हां.
9673316894.
बरं बरं, ठीक. दोनच येत नाही आपल्या? हळीचे आहेत का? हळी हंडुर्गी. बरं बरं बरं. चारी आपल्याच आहेत त्या? तर या चारी यांच्या तर मित्रांनो हळी हंडुरगुडचे व्यापारी आहेत मित्रांनो. पूर्ण गावरांमध्ये शेळ्या आहेत चारीला चारी पण बघून घ्या. वेलेल्या आहेत का गाबण्या सगळ्या? चारी गाबण्या आहेत का?
नाही, तीन आहेत गाबणे, एक पिला, तीन पिले.
एकीला तिला तीन पेलेत का? ती येलेली आहे. खाली काय तिच्या?
तीन बकरे, दोन बकरे, एक पाट आहे.
दोन बकरी एक पाट. या तिन्हीचे काय सांगायला का?
तिन्हीचे?
हां, गाबण्याचे जे?
60.
60,000. तिचे येलेलीचे 32,000. तर हिचे 32 मित्रांनो. दोन बकरी एक पाट आहेत आणि या गाबणे आहेत हा. हिचे 60,000 सांगायले, 20-20 हजाराच्या हिशोबानं. आणि तिचे 32. आपलं नाव काय मग?
अशोक वाघमारे.
बरं, आपण व्यापार करतो?
हो.
हळी हंडूरगुळचे. बरं, आपला नंबर काय?
नंबर नाही पाठ आता.
पाट नाही का? दर बाजार येतो का? बरं बरं. मित्रांनो, अशा तुम्हाला खरेदी करायची असते तर बघा, हे दर बाजार येते तर व्यापारी इथं. तर बघा मित्रांनो, या दोन शेळ्या आहेत सौदा. कुठल्या आहेत मामा हे?
लोह्याचे.
लोह्याचे आहेत का? वेलेले आहेत का गाबणे आहेत मामा हे? गाबणे आहेत का? काय किमती सांगायला त्याची?
28, 29.
28-29. होंड्यामध्ये गावरांमध्ये मित्रांनो 28-29 सांगायले तर लोह्याचे तर. तुमचा सौदा चालू काय समोर? तुमचा सौदा चालू समोर? बरं, सौदा चालू मित्रांनो समोर.
हळीचे आहेत का? पाच आहेत काय? कापणी आहेत पाचवी बी? काय भावना सांगेल बाईची?
सांगितलं 26,000.
26,000 ना. प्युअर गावरानमध्ये सगळ्या.
एक बिटाला मध्ये.
एक बिट्टल आहे का? ही बिट्टल आहे. पुऱ्यानं दात लावलेले आहेत ना? तर बघा, एक बिट्टल आहे मित्रांनो आणि बाकी गावरानमध्ये आहेत हा. व्यापारी का बाय आपण? व्यापार करतो आपण?
हा, व्यापार.
बरं, जर बाजार येतो.
हा, दरबार.
आपलं नाव काय?
अविनाश.
बरं, आपला नंबर काय?
8421.
हां.
062617.
दर बाजार येतो.
हा.
हळी, लोहा, गंगाखेड.
हा, सगळं.
बरं बरं ठीक. तुम्ही हळीचे आहेत. गाबणे आहेत का? गावरानमध्ये आहेत ना? गावरानमध्ये आहेत ना? तर गाबणे आहेत मित्रांनो, गावरानमध्ये आहेत हा. काय सांगायला पाहिजे? 25-25 सांगायले का? किती महिन्याचे आहेत?
झाले येते 15 दिवस.
15, 8, 8, 8, 10 दिवसात येतात. नाव काय तुमचं? बरं, नंबर तुमचा?
9322603524.
दरबाजार येतो. ते तुमच्या कुठले तो हे कुठले आता? कोणत्या गावचे आहेत म्हणलं? हळीचेच आहेत तुम्ही. काय आहे ह्याच्या किमती? ह्याची काय सांगायला ढवळीची? 40 सांगायला का? आणि तिची 35. तर हळीची आहेत मित्रांनो हे. ढवळीची 40 सांगायले तर अलीकडीचे 35,000 सांगायले. दर बाजार येतो तुम्ही? बरं बरं. दोन्ही गाबणे आहेत ना?
गाबणे.
येते ना आता 4-8 दिवसात. बरं. कोणत्या गावचे आहेत मग? हळीचेच आहेत तुमची. बघा मित्रांनो, हे पण हळीचेच आहेत. यांच्या तीन आहेत हा. तिन्ही गावरान आहेत ना? काय काय भावानं सांगायला द्यायचे? 20-20 हजार. तर हे 20-20 हजारांना सांगायले आहेत मित्रांनो. गावरानमध्ये ते पण हळीचेच आहे बघा.